क्रमांक 10 सुटण्यासाठी सज्ज निशाणवर गेला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील गाडी क्रमांक 10 सुटला. 10 मध्ये लढत चालवली. 6 गाड्या पळत, 6 गाड्यामध्ये रणसंग्राम आहे. अतिशय सुंदर गाड्या पळत, 3 गाड्यामध्ये लढत आहे. इकडे महान भारत केसरीचा 1 नंबरचा जोड पळतोय. सुंदर आणि हरण्याची गाडी आणि सचिन मामाचं निर्वाद वर्चस्व.
गाडी ड्रायव्हर नाही त्या कन्याच्या आणि बलमाच्या.
गाडी क्रमांक 10चा निकाल, निकाल, निकाल. गाडी क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी जननी देवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या सचिन मामाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या बैलांना अखंड हिंदुस्थान गाजवला आणि अजून सुद्धा गाजवतोय असा महान भारत केसावा केसरीचा जोड पाला. डावीला पाला निसर्ग आणि कात्रा सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आणि उजवीला पाला साहिल हेमंत फुलोरे बंडाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या. सुंदर गाडी आणली सचिन मामाना आणि गाडी सेमीसाठी पात्र.